मध्ये आपले दोन फोन रिपेअर झालेले आहे. एकदम तुम्ही बघू शकता, एकदम चकाचक कंडिशन मध्ये. हो, आता पुढे आपल्याला ते एक मोबाईल होल्डर पाहिजे ट्रायपॉडला, ते पण घ्यायचंय. चला पुढे जाऊ आपण.
नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सगळे? आजचा आपला प्लॅन आहे, आपले दोन तसेच फोन पडले होते. आपलं बघू शकता तुम्ही, दोघांना डिस्प्लेचा प्रॉब्लेम आहे आणि म्हटलं एकदा चेक करून घेऊ, म्हटलं वापरायला तरी काम आहे तसे पडण्यापेक्षा. गावाकडे गेलो तेव्हा दाखवलं दिवाळीच्या टायमिंगला, पण तिथं रिपेअरिंगवाल्यांनी काही रेट सांगायला लागले. म्हटलं एवढे अजून थोडे पैसे घातले तर नवीन फोन येईल. म्हटलं मग आता आपल्याला सुट्टी, दिवाळी सुट्टी संपल्यावर कंपनी जाणारच आहे, सुट्टी दिवशी आपण एकदा राऊंड मारू मनीष मार्केटला. तिथं काय मनीष मार्केट थोडं होलसेल मार्केट आहे, ते स्वस्तमध्ये सगळं रिपेअरिंग वगैरे होतं. तुम्हाला दाखवतो मी आज काय रेट आहे तिथं. पटलं तर ठीक आहे, आपण करून घेऊ, नसेल तर मग आपण काय रिपेअर करायला अर्थ नाही जास्त पैसे घालण्यात. चला आपण निघूया. आपण बॅग घेतली, हे बघा छत्री बित्री घेतली आणि मोबाईल बिबाईल टाकले आणि म्हटलं निघावं आता, काय निघू आता लगेच.
मग काय रस्त्याच्या खाली उतरलो, आलो म्हटलं आता चला रस्त्याकडून जाऊ खाली. आपल्याला पूल ओलांडून थोडं तिकडच्या साईडने जावं लागणार आहे, ब्रिजच्या त्या साईडने, तिकडून बस थांबत आहे. मग काय आलो तुम्ही रोड क्रॉस करून, म्हटलं आता चला रोड क्रॉस केला, हे समोर बस स्टँड, इथं बस लागत आहे.
आलोय बस स्टँडवरती, तर काही इथं बस लागा ना, अजून लागल बस आता जायला. काही आहे 2-3 किलोमीटरचा रस्ता स्टेशन, त्यासाठीच वाट बघतोय मी. काय पावसामध्ये झाला काय मग आता थांबावं लागेल थोडा वेळ. हो आता येते काय बस किती वेळात, बसचा टाईम राहत नाही, रिक्षावाले काही पैसे मागत आहे. हो आता रिक्षावाल्याला विचारून आलाय तो. ती मागची बस आहे ना मानसरोवरची, पाहू शकता ती लाल थांबली तेव्हा ती मानसरोवर जाणार स्टेशन. चलो चलो चलो,
आपण आहे ना मानसरोवर स्टेशनला आलोय. बेकार जाम गर्दी, तुम्हाला दाखवतो लोकल बघायचे तुम्हासनी, बघायचे तुम्हासनी दाखवतो मी मानसरोवर स्टेशन. काय इथं लई गर्दी आहे, बघू शकता. आता आपण बस स्टँडवरून मानसरोवर स्टेशनला आलोय. आता इथून आपल्याला CSMTची रेल्वे पकडायची, आपली लोकल डायरेक्ट CSMT.
Platform 4ला जायला CST Andheri ठाणेवाला वरती चढून जायचं. तो मागचा होता ते पनवेलसाठी होतं आणि हा आपला ठाण्यासाठी.
ॲक्च्युली या स्टेशनला एवढी गर्दी नाही, कारण की ना हे आपलं जे आहे ना मानसरोवर स्टेशन आहे, इथून नंतर आपलं डायरेक्ट पनवेल लागत आहे, त्याच्यामुळे इकडं काय जास्त गर्दी नाही आणि त्याच्यामुळे इथल्या स्टेशनला एवढी गर्दी नाही. पण आज काय शनिवार आहे आणि गर्दी कशी राहते, सकाळी 9ला तुम्ही म्हणजे लोक ड्युटीला जाता ना, ती टाईमची गर्दी राहते सकाळी 8:30 ते 9ची. तुम्ही बघू शकता बाई इथं ही जी दाखवते ना इथं आपलं, इथं तुम्हाला कळू शकतं याच्यावरती की कुठली ट्रेन आहे, कुठे आहे, किती वाजता येणार आहे प्लॅटफॉर्मवरती.
लोकल आहे ना कंटिन्यू राहतं इथं, दर 15 मिनिटाला, दर 20 मिनिटाला एक लोकल जाते इथून CSMT continue राहतं ठाण्यापर्यंत. आता आपली जी लोकल आहे ते 11:51, आता 11:45 झाले, आपल्याला थांबायला होती येऊस तर बघू.
मग काय लोकल आली, ही लोकल आता ही CSMT आली, म्हणलं थोडी थांबून द्यावं मग चढू. मग काय थोडी थांबली, चढलो सेकंड क्लासमध्ये. बसायला जागा नव्हती, म्हणलं ठीक आहे चल थोडं उभं राहू, काय अडचण नाही, नंतर कुठं जागा होईल. तेव्हा ही मावशी आली होती पैसे मागायला. हा व्ह्यू बघू शकता, हा खारघर व्ह्यू आहे, इथून इकडं खारघर आणि तिकडं मानसरोवर लागतं.
तर आपण आलोय कॉटन ग्रीनच्या स्टेशनपर्यंत. आता बसून फार एक तास झालाय, तर कंटाळा आला होता. मग आता काय थांबलो, आता राहिले अजून 2-3 स्टेशन. आता CSMT येईल आपलं, बघू थोडा वेळ थांबू, एकदम कंटाळा आलाय. मुंबईमध्ये आलोय मुंबई CS स्टेशनला. आता आपल्याला इकडे जायचंय, इथं मोर्चा चालू आहे रॅली. तर आपल्याला इकडून एक्झिट घेऊन खाली I think मनसेची रॅली चालू आहे इथे. कसली रॅली काय माहिती आहे. आणि CS हे दर मुंबईला सगळं चालूच असतं यांचं, काही ना काही रोजचे मोर्चे रोजचं आहे. आपण आपल्या कामाला निघू. आपण एक्झिट मारलंय, हा आपला एक्झिट रोड आहे, आपला जायचं मनीष रोडला. म्हणजे पूल लागल, हा पूल लागला ना, पुलाच्या साईडने इकडच्या साईडने ही साईड धरायची, सरळ निघायचं खाली. पण जवळ आता शिक बरं वाटतंय, नाही तर काय एवढा आवाज होता ना, एवढा कालवा लावला होता त्यांनी, माझाच आवाज मला आहे ना. म्हणलं आता परिस्थिती अवघड आहे, म्हणलं पुढून पटापटा चालत आलो पुढं. 2-3 मोर्चे होते मनसे राष्ट्रवादी त्यांचे. काय म्हणलं आलं पुढं, चला आपलं फास्ट, ते आपलं आपलं मेन काम महत्वाचं आहे. 1.5 तास त्या ट्रॅव्हलिंग मध्येच गेला लोकलच्या, नंतर बोर झाला, म्हणलं चला आता. कर गर्दी ना मनीष मार्केटला, हे इथून चालू होते मनीष मार्केट. लोकल तोंडाकडे पाहू राहिले. कार्यकर्त्यांनी थांबवलं होतं, तो काय डायरेक्ट 1600 म्हणाला दोन्ही मोबाईलच्या डिस्प्लेचे. म्हणलो नाही भाऊ 1200 दिल दोन्ही मिळून. तर काय नाही ना, पाहू आता पुढं काय विचारून. कार्यकर्त्याला चलो तो 2000 रुपये रेट तर चांगलेच बेकार चालू इकडे. बघू आता पुढं काय म्हणतं रेटचं. एवढ्याच तर नवीन फोन यायचा आपला.
मग काय एक दोन दुकानवाल्यानं विचारलं, त्यांनी काय रेट काय व्यवस्थित सांगितलं नाही. मग आपल्याला हा भाव भेटला, तो आणि मी 1600 घेईल, चांगल्या क्वालिटीचा डिस्प्ले टाकून देतो, प्लस मोबाईलचं चार्जिंग पोर्ट खराब आहे ना ते पण टाकून देतो. म्हटलं ठीक आहे चालेल. ते पण म्हणे 10 मिनटात करून देतो. मग म्हटलं यार 10 मिनटात, मी पण शॉक, म्हटलं ठीक आहे बा 10 मिनटात करू राहिला आणि 1600मध्ये चांगल्या क्वालिटीचा डिस्प्ले आणि प्लस चार्जिंग पोर्ट. म्हटलं बरं आहे घ्या म्हणलं मग करून. मग काय त्याच्याकडे दिला फोन, त्याने सप्पासप खोलायला चालू केला. तुम्ही बघू शकता व्हिडिओ, एकदम रपारप काम करत होता कार्यकर्ता आणि एकदम फास्ट आहे. 10 मिनटात आणि 20 मिनटात गॅरंटी ते करून देतात, समोरच करून देतो ओपन सगळं, काही पुढं मागं नाही. बघू शकता तुम्ही.
खोलतच होता आणि तो मस्त एकदम माहिती सांगत होता कुठला कुठला डिस्प्ले कसा आहे, काय क्वालिटी. आणि म्हणजे मी आयफोनचे पण कामं करतो, त्यांनी सगळं दाखवलं होतं, म्हणजे कसं फुटलेले लोकांचे नीट केलेले, परत ते आयफोन 11चा आयफोन 17 करून देणं प्रो सगळं. मग त्यांनी डिस्प्ले दाखवलं, म्हणे क्वालिटी चेक करून घ्या म्हणे. त्यांनी दाखवलं, मग सगळं चेक करून दाखवत होतं, ब्राईटनेस वगैरे सगळं व्यवस्थित. मग काय उभं राहिलं त्याच्या ऐकत बसलो बोल बच्चन, सगळं दाखवत होतं म्हणजे कसं चेक करायचा, काय नंबर टाकायचा, डिस्प्ले काय कुठला कलर वगैरे सगळं सगळं दाखवतो म्हणजे त्याच्यावर. काय ऐकत बसलो त्याचं बोल बच्चन.
आता काम चालू आहे. विवोचा फोन जो होता आपला मित्राचा, त्याचं काम चालू आहे. त्याचं त्याने डिस्प्ले एकदम व्यवस्थित बसवलाय आणि त्याचं चार्जिंग सॉकेट गेलं होतं, ते पण टाकलं त्याने व्यवस्थित. तुम्हाला दाखवतो ना, थांबा. हा, ते त्याच्या साईडने मागून ते लावणार, चिटकवणार आहे. ते एकदा डिस्प्ले चिटकावला मग झालं काम व्यवस्थित. आता ते ग्लो मारतं त्याला, म्हणजे आपले दोन्ही पण फोन होऊन जाते. आणखी त्यांनी 10 मिनिटात त्यांनी आका फोन रिपेअर करून दिले व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, एकदम प्रॉपर त्यांनी प्रॉपर फिटिंग केली एकदम. ते पण 10 मिनिटात त्यांनी दोन्ही पण फोन रिपेअर करून दिले. ते म्हणता ना, कारिगिरीचे पैसे ना टायमिंगला राहतं बघ. क्लीन करायला ते एकदम व्यवस्थित त्यांनी क्लीन करून चकाचक फोन करून दिलाय. बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित त्याने रबर वगैरे लावून एकदम परफेक्ट बनवून दिलाय. एकदम वर्किंग कंडिशन आहे. मध्ये आपले दोन फोन रिपेअर झालेले आहे. एकदम तुम्ही बघू शकता, एकदम चकाचक कंडिशन मध्ये. हो, आता पुढे आपल्याला ते एक मोबाईल होल्डर पाहिजे ट्रायपॉडला, ते पण घ्यायचंय. चला पुढे जाऊ आपण. 100 मध्ये आहे ना आपल्याला हे मोबाईल होल्डर पण भेटलं याच्यात, ते पण घेतलं त्यांच्याकडून. बघू शकता तुम्ही.
आपलं काम झालंय मनीष मार्केटचं, आपलं मोबाईल रिपेअरिंग पण झाले आणि आपलं कवर पण मोबाईलचं होतं, ते ट्रायपॉडचं ते स्टँड ते पण झाले. बघू शकता किती गर्दी आहे, एवढी गर्दी इथं. सगळं तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटतं इथं, एकदम प्रॉपर रेटमध्ये मोबाईलचे कवर, मोबाईल रिपेअरिंग. हे लय मोठं मार्केट आहे, म्हणजे दुनियाभरचे सामान इथं भेटून. पर तुम्ही काय म्हणता का मोबाईलचं इलेक्ट्रॉनिक पर बॅटरी बॅटरी हे आपल्याकडे जे गावाकडे जे म्हणता ना 80 80 90 90, हे 10 10 20 रुपये 20 रुपयाला विकता इथं मोबाईल बिबाईल. 800 800 रुपयाला कवर हे डिस्प्ले टाकून देत आहे चांगल्या क्वालिटीचे 10 मिनिटात ते पण. यार एवढं खतरनाक काम मी कधीच बघितलं नव्हतं. मार्केट पण जबरदस्त, एवढी गर्दी नाही इथं. म्हणजे तुम्हाला जर समजा गावाकडे दुकान बिकान टाकायचं असेल ना, मोबाईल शॉपिंग वगैरे काही आणि मोबाईलचं काही सामान वगैरे पाहिजे असेल, एकदम आयफोनचे कवर लेटेस्ट, मोबाईल नवीन लेटेस्ट सगळं सामान तुम्ही ते नक्की भेट द्या.
काम झालंय आता.
तर काय निघायचं परत आता आपल्याला परत CSMT कडे जावं लागेल. CSMT कडे जाऊन आपल्याला परत आता मानसरोवर निघायचं. काय 10-10 मिनिटाला लोकल राहतं, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता चला, आता निघलोय मी, माझं काम झालंय, आता डायरेक्ट घरी जाऊ रूमला. आलो आता मी CSMT जवळ आलोय, आता आपल्याला निघायचं मानसरोवरला. पनवेल गाडी लागलीच आहे आपली, निघली पण बस. चला, लय गरमी इकडं, अरे घामाने भिजून गेलोय. आता निघली ट्रेन, पाहू आता पनवेल परत 1 तास लागेल पोहोचायला आपल्याला पनवेल मानसरोवर पर्यंत. बघू आता, बसायला जागा पण आहे, मोकळीच म्हणायला लोकल, एवढी काही गर्दी पण नाही लोकलमध्ये आता ते, कारण शनिवार आहे आणि हा टाइम ऑड आहे. लोकांचा कसं टाइम राहतो की ड्युटी संपल्यानंतर म्हणजे सकाळी 8 ते 9 आणि संध्याकाळी 5 ते 7 पर्यंत लोक सुटतात ना, त्याच्यामुळे तिथं लय गर्दी राहते लोकलला. आणि ही थोडी CSMT कडे एवढी गर्दी कमी असते, मोस्टली ठाणे तिकडे त्या साईडला खूप गर्दी. ठीक आहे आता मित्रांनो, तर आलोय आपण रूम जवळ. हे लोकलचा प्रवास होता 44 kilometre one side, total 88 kilometre गेलोय ओनली 40 रुपयात. लोकलचा प्रवास एकदम सुखात आहे आपला, 20 रुपये आपला वन साईड लागत आहे, त्याच्यामुळं एकदम कन्व्हिनियंट आहे लोकल. आलोय, गेले आपले 2-3 तास गेले, पण आपलं काम कमी पैसे झालं. दोन्ही लॅपटॉप मोबाईलचे डिस्प्ले आपल्याला 800 आणि 800 1600 रुपये दोन्हीचं काम झालं, विथ चार्जिंग पोर्ट टाकून भेटला एकाला. मग आता चला भेटू मग काय पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथं संपू, भेटू.